हे सुद्धा गरजेचं आहे, नुसतं आरक्षण बी गरजेचं नाही आहे. आणि मराठ्यांनी दोन कामं जर केले ना, आपल्या लेकरांना आयुष्याचे आरक्षण मिळवून द्यायचं आणि व्यसनापासून लांब जायचं. आपली प्रगती कोणीच रोखू शकत नाही, कोणीच देशात कोणी आपली प्रगती रोखू शकत नाही. फक्त व्यसनापासून लांब जा. नऊच्या पुढं हातात हात द्यायचं बंद केला हो नाही. नऊ वाजले का आता थोड्या टायमाने मी हातात हात देत नाही कोणाच्या. मोबाईल पुढून धरतो आणि मला म्हणतो मोबाईलकडे बघ, आणि मग कुठं बघतोय मी? हातात हात घेतं, सात आठ फोटो माहीत कडे आणि मलाच घोडे लाविते. इतकी भयान परिस्थिती. माझ्या का बापाचे नाही पेत तुम्ही. तुमचा संसारसुद्धा अडचणीत आलाय. तुमच्या पाहुण्यावेळी तुम्हाला बोलत नाहीत, तुमचे मित्र तुमच्यापासून तुटायला लागले, तुमचं गाव तुटायला लागलं, मुलाला सुद्धा माहीत नाही सकाळी गेलेला बाप संध्याकाळी घरी नीट येईल का नाही म्हणून. म्हणून व्यसनापासून सुद्धा लांब जाणं आपल्याला अत्यंत गरजेचं आहे. हेही परिवर्तन करणं गरजेचं आहे. आता केसेस पोलीस स्टेशनच्या खूप कमी झाल्यात, जात नाहीत. पहिल्यांदा जर अशा गर्दीत एकमेकाला ढकलून दिलं ना आणि काही असलं तर ते म्हणायचे याने मुद्दाम ढकलेलं आहे मला. आता पार उलटा पालटा जरी पडला तर ते म्हणते मुद्दाम नाही ढकलेलं, पडला असं मुद्दाम ढकलेलं तरी पण एवढी एकजूट. माझे तुम्हाला फक्त या व्यासपीठावरून माऊली दादाच्या एकच विनंती, माझी जात खूप दशकानंतर एकत्र झाली, ती फुटू देऊ नका. मी असल नसल मला माहीत नाही, माझं शरीर मला साथ देईन नाही देईन माहीत नाही, पण तुमचा मुलगा म्हणून अधिकाराने सांगतो, ही खांद्यावर जबाबदारी तुमच्या. माझी जात खूप दिवसांनी एकत्र आली, तिला काही झालं तरी नका फुटू देऊ. ही खूप दिवसांनी एकत्र आली आणि खूप आनंदाचा दिवस आहे. तीन वर्षाच्या लेकरापासून नव्वद वर्षाचे बाबा सुद्धा आज मराठा शब्दावर बोलायला लागले. ही लय मोठी क्रांती आहे. ही फक्त जात काही करून फुटू देऊ नका, तुमच्या राजकारणासाठी तर अजिबात नाही. एक दिवस अवश्य करा, नको करा या मताचे आम्ही नाहीत, पण त्या राजकारणासाठी एक दिवस केलं, दुसऱ्या दिवशी गळ्यात हात टाकायचे आणि बिनधास्त हिंडायचं. वीस वीस वर्ष बोलायचं नाही, या भानगडीत पडू नका. आणि आपल्या मुलांसाठी लढायचं शिका. आपले मोठे करा, कोणापुढे हात पसरायची गरज नाही. तुमचेच लेकरं अधिकारी झाले की तुम्ही कॉलर टाईट करून रस्त्यानं चालणार आहे, काय गरज नाही कोणाची. कोणी काय शंभर रुपयाचं तेल मीठ घेऊ देत नाही आपल्या संसार चालवायला. आपला संसार आपल्यालाच कष्ट करून चालवावा लागतो, काय गरज नाही कोणाची. आपली गरिबांची लढाई आपण गरिबांनी लढायची आणि जिंकायची. पुन्हा एकदा माऊलीदादांच्या चरणी नतमस्तक होऊन सगळ्या वारकरी संप्रदायांना त्यांच्याही चरणी नतमस्तक होतो. आणि मला अंतरवालीकडे जाणं खूप गरजेचं आहे, कारण तिकडं खूप लोकं यायला आहेत मुक्कामी, त्यांची आता कशी कशी व्यवस्था होती याचाही धाक पडला आहे, म्हणून जाणंही गरजेचं आहे. तुम्हाला कीर्तन महोत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि तुमची रजा घेतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
एकच मिनिट. दादांनी आत्ता या ठिकाणी इतके समाज प्रबोधनाचे मुद्दे मांडले, व्यसनमुक्ती असेल.